Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
पिकला अजून नाही इकला, कापसान भरलंय घर. कापूस पिकला अजुन नाही इकला, कापसान भरलंय घर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. कष्ट करून घाम गाळीला पिकली काळी आई. कष्ट करून घाम गाळीला पिकली काळी आई. खता औषधाचे भाव वाढले, कोणीच बोललं नाही. खती औषधाचे भाव वाढले, कोणीच बोललं नाही. गरीबाच्या रे पैशावरला सुधारला दुकानदार. गरीबाच्या रे पैशावर सुधारला दुकानदार. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. 15,000 भाव येईन लईच आशावती. 15,000चा भाव येईन लईच आशावती. अर्ध्या रात पाणी भरलं लईन वती राती. अर्ध्या रात पाणी भरलं लईन वती राती. माळ रानाचं शेत माझा चौकून डोंगर. माळ रानाचं शेत माझं चौकून डोंगर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. कापूस पिकला अजून नाही इकला, कापसान भरलंय घर. कापूस पिकला अजून नाही इकला, कापसान भरलंय घर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. काजूवरून नवरा बायकोचा फारच झगडा झाला. काजूवरून नवरा बायकोचा फारच झगडा झाला. आजच्या आज व्यापारी पाहून पुकून टाका याला. आजच्या आज व्यापारी पाहून पुकून टाका याला. व्यापारी म्हणी घेऊन जातो 3 महिने उधार. व्यापारी म्हणी घेऊन जातो 3 महिने उधार. लई धोक्याचं सरकार रे लई खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रे लई खाजू येती खरखर. यो कापूस पिकला अजून नाही इकला, कापसान भरलंय घर. आलं धोक्याचं सरकार रे लई खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रे लई खाजू येती खरखर. कापसाचे रे भाव वाढले, बातमी आली मोठी. कापसाचे रे भाव वाढले, बातमी आली मोठी. सरकारनं आयात केल्या 51 लाख गाठी. सरकारनं आयात केल्या 51 लाख गाठी. अरे गोल बोलून गोड बोलून काटा काढीला, बसलं शेतकऱ्याचं कंबर. आलं धोक्याचं सरकार रे लई खाजू येती खरखर. कापूस पिकला अजून नाही इकला, कापसान भरलंय घर. देवा कापसान भरलंय घर.
आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती करकर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती सर खरकर. शेतकऱ्यासारखा दुसरा कोणी जगात खंबीर नाही. शेतकऱ्यासारखा दुसरा कोणी जगात खंबीर नाही. आमचे दिवस आल्यावरती तुम्हा कमी पडन भुई. आमचे दिवस आल्यावरती तुम्ही कमी पडन भुई. इसरामाची कृपा माझ्यावर गातो लक्ष्मण शाहीर. इसरामाची कृपा माझ्यावर गातो लक्ष्मण शाहीर. लय खाजू येती खरखर रे आलं धोक्याच सरकार. कापुस पिकला अजुन नाही विकला, कापसान भरलंय घर. आलं धोक्याच सरकार रे लय खाजू येती करकर. आलं धोक्याच सरकार रे ये काजू येती करकर. सहज बोलता गाणं जोडलं ऐका माझी संधी. सहज बोलता गाणं जोडलं ऐका माझी संधी. बसल्या बसल्या कवन केली लोंढ्याच्या मळ्यामंदी. बसल्या बसल्या कवन केली लोंढ्याच्या मळ्यामंदी. चार दोन माय मावल्या चौकून बसला यायचा घेर. आलं धोक्याचं सरकार रे लय काजू येती करकर. आलं धोक्याचं सरकार रे लय काजू येती करकर. आलं धोक्याचं सरकार रे लय काजू येती करकर. बोल इसराम बाबा की
जय. राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.